नमस्कार, आपण पाहता Hirkani news. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरज मार्केट परिसरातील अतिक्रमण हटवली. व्यापाऱ्यांचा पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न, काही काळ तणाव, पण कारवाई सुरूच. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने मिरज मार्केट परिसरातील अनधिकृत अतिक्रमणे हटवली. आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीमध्ये अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू करण्यात आली. मिरज मार्केटमधील बगीचा शेजारील अतिक्रमण हटवत असताना काही दुकानदारांनी पेट्रोल अंगावर ओतून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांना तसे करण्यापासून रोखण्यात आलं आणि अतिक्रमण निर्मूलन मोहीम पुढे चालू ठेवण्यात आली. या ठिकाणी काही माजी नगरसेवकांनी सुद्धा येऊन मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमण काढण्याची मोहीम पुढे चालूच ठेवली. महानगरपालिकेच्या मिरज विभागीय कार्यालया शेजारील बगीच्याच्या जवळील अतिक्रमण काढण्यात आली आहेत. मिरज शहरातील प्रमुख रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात येणार असून नागरिकांना याबाबतची अगोदर सूचना देण्यात येत आहे. नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावीत, अन्यथा महापालिका अतिक्रमण काढेल असा इशारा सुद्धा देण्यात आला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.